बघा, ताशी बेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी रेल्वे ताशी छत्तीस किलोमीटर प्रतितास वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी वीस मिनिटं उशिरा पोहोचते सर. तर तिने कापलेले अंतर. प्रश्न सोडवायचा कसा असा प्रश्न लेकरांनो, काही सूत्र असतात ते आम्ही पाठ केले पाहिजे. जसं की सूत्र आहे वेगांचा गुणाकार अंशामध्ये, छेदामध्ये वेगांची वजाबाकी आणि इथं सूत्रासोबत गुणीला काय सर, तर वेळेतील फरक, वेळेतील फरक याला भागीला तासाभरातील मिनिटे. हे काही सूत्र आम्ही वहीमध्ये मांडून घेतली पाहिजे, एखाद्या कोपऱ्यामध्ये स्मरण करून लिहिली पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे ह्या काही गोष्टी. वेगांचा गुणाकार म्हणजे पहिला वेग बेचाळीस छत्तीस गुणिला स्वरूपात वेगांची वजाबाकी करत असतानाचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, वेळेत पडणारा फरक हा वीस मिनिटं मांडत असताना छेदस्थानी तासातील साठ मिनिटं मांडायला विसरू नका. इथं वीस एक वीस सर वीस त्रि साठ म्हणजे आता बेचाळीस गुणिला छत्तीस ही वजाबाकी छत्तीस आणि सहा बेचाळीस, सहा गुणिला एक छेद तीन. इथं लेकरांनो लक्ष द्या, वाटल्यास याला इकडं मांडू का? बघा सहा सहा छत्तीस, आता तीन चौदा बेचाळीस म्हणजे चौदा आणि सहा उरतात, चौदा सहा चौऱ्याऐंशी किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. कसं की तिने कापावयाचे अंतर किती सर, तिने कापावयाचे एकूण अंतर किती सर, त्याचं उत्तर प्राप्त झालं चौऱ्याऐंशी किलोमीटर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, कापलेले तिने कापलेले अंतर किती, चौऱ्याऐंशी किलोमीटर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.